नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात मोठा निर्णय ह्या ठिकाणी लागू करण्यात आला आहे. पाहू शकतो बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात मोठा निर्णय जो तो लागू करण्यात आला आहे. आता हा निर्णय काय असणार आहे त्याविषयीची संपूर्ण माहिती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. सर्वात मोठा निर्णय हा असणार आहे. तर बघा, बँकांना नवीन सूचना देखील देण्यात आल्या आहे, त्याविषयीची महत्त्वाची माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासोबतच पुढचे आणि अतिशय दमदार अपडेट बघा, एकवीसशे रुपयांच्या ऐवजी पंधराशे रुपये. बघा, आता जर आपण ह्या ठिकाणी पाहिलं तर आत्तापर्यंत सांगितलं जात होतं एकवीसशे रुपये येणार म्हणून, परंतु एकवीसशे रुपयांच्या ऐवजी पंधराशे रुपये येणार आहेत का ते देखील आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पंधराशे रुपये येतील, मग कोणकोणत्या महिलांना पंधराशे रुपये येतील, सर्वच महिलांना पंधराशे रुपये वाटप होणार आहे किंवा काय, त्याची माहिती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. त्यासोबतच पुढे पाहू शकतो बघा, पंचेचाळीस लाख लाख महिलांचे पैसे जे आहेत ते बंद होणार आहेत. आता पंचेचाळीस लाख महिलांचे पैसे बंद होणार आहेत, मग यामध्ये कोणत्या महिला आहेत, ज्या महिलांना पैसे आले त्याच महिला आहेत का, किंवा ज्या महिलांचे अर्ज बंद रिजेक्ट झाले त्याच महिला असणार आहेत, कोणकोणत्या महिलांचे पैसे बंद होणार आहेत त्याविषयीची देखील संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी सर्व महिलांनी हा जो काही व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. सर्वात अगोदर सर्व माता भगिनींना कृपया करून विनंती करतो, सर्वांनी व्हिडिओला लगेच लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यासाठी सर्व माता भगिनी महिलांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील त्यांच्यापर्यंत शेअर करा, तुमचे नातेवाईक असतील त्यांच्यापर्यंत शेअर करा आणि व्हॉट्सॲपला पण शेअर करा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. तर पाहू शकता सर्वात मोठा निर्णय या ठिकाणी लागू करण्यात आला लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात. बघा, मी तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या ज्या काही अपडेट्स आहेत त्या जुलै महिन्यापासून देत आलेलो आहे. जुलैपासून संपूर्ण अपडेट्स मी तुम्हाला देत आलेलो आहे. आता ह्यामध्ये मी तुम्हाला का सांगतो बघा, जुलैपासून संपूर्ण मार्गदर्शन, संपूर्ण माहिती मी या ठिकाणी देत आलेलो आहे. आतापर्यंत भरपूर महिलांना सात हजार पाचशे रुपये जे ते त्या ठिकाणी मिळालेले आहेत. पाच हप्त्यांचे पैसे पंधराशे रुपयांप्रमाणे तुम्हाला सात हजार पाचशे रुपये मिळालेले आहेत. आता त्या महिलांना पुढचा हप्ता त्या ठिकाणी वाटप होणार आहे. त्यासोबतच भरपूर महिला आहेत ज्या महिलांना नव्याने अर्ज भरण्याची इच्छा आहे, तर त्या महिलांसाठी देखील महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यासोबतच सर्व महिलांना मी प्रत्येक व्हिडिओमध्ये विचारत असतो, तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या ज्या काही शंका आहेत लाडकी बहीण योजनेसंदर्भात त्या शंका तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर त्या ज्या काही शंका आहेत आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये घेत असतो. या व्हिडिओमध्ये देखील ज्या काही महिला भगिनी असतील ज्यांनी प्रश्न विचारले आहेत, काही शंका आहेत त्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, म्हणजे जेणेकरून सर्वांना त्यांच्या प्रश्नांची उत्तरं त्या ठिकाणी मिळत असतात. तर थोडाही वेळ वाया न घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि जे काही महत्त्वाच्या कमेंट्स माता भगिनींनी केलेल्या आहेत त्या आपण या ठिकाणी पाहूया आणि मग पुढचे जे काही महत्त्वाचा मुद्दा आहे तो आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, पहिले सुरुवातीला आपण ह्या ठिकाणी कमेंट घेतलेली अतिशय महत्त्वाची कमेंट आहे आणि सर्व महिलांना बघा, सर्व महिलांना हा प्रश्न निश्चितच पडलेला असेल, तर सर्व महिलांसाठीची महत्त्वाची कमेंट्स आपण या ठिकाणी सुरुवातीला घेतलेली. सर्वांनी लक्ष द्या. बघा, युगामयकर नाव आलेलं आहे. आता बघा या ठिकाणी ताईंची कमेंट काय, अहो दादा अजून सरकार स्थापन नाही झालेलं आणि तुम्ही सांगताय की हप्ता डिसेंबरमध्ये मिळेल, तर हे कसं शक्य आहे? आणि प्लीज व्हिडिओ वाढवू नका, एक वाक्य एकदा सांगा चार वेळा नको. तर मी खूप खूप आभारी येतो आहे तुमचा की तुम्ही आपल्या चॅनलला त्या ठिकाणी पाहत असतात आणि तुम्ही ज्या काही त्या ठिकाणी फीडबॅक देत असतात आपल्या व्हिडिओच्या संदर्भात, तर त्यावर नक्कीच मी त्या ठिकाणी काम करेल. आणि हा जो काही व्हिडिओ बघा, व्हिडिओ वाढवण्यासाठी मी मुद्दामून व्हिडिओ वाढवत नाही, परंतु ज्या काही महत्त्वाची माहिती असते ती त्या ठिकाणी बोलण्याच्या ओघाओघात त्या ठिकाणी येत असते, त्यासाठी व्हिडिओ जो आहे तो त्या ठिकाणी वाढून जात असतो. आता बघा, व्हिडिओ ज्यावेळेस बनवतो माणूस त्यावेळेस त्या ठिकाणी लक्ष देत नाही आपण किती मिनिटांचा तो झाला, ठीक आहे, त्यामुळे तो व्हिडिओ एखाद्या वेळेस त्या ठिकाणी वाढून जात असेल, त्यासाठी मी तुमची क्षमा मागतो. त्यासोबतच तुमचा जो काही महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, सरकार स्थापन झालेलं नाही आणि तुम्ही सांगताय की हप्ता डिसेंबरमध्ये येईल. तर बघा, महत्त्वाचं म्हणजे लक्षात घ्या सर्वांनी, येत्या दोन ते चार दिवसांमध्ये सरकार जे ते स्थापन होणार आहे. त्यामध्ये जर आपण पाहिलं तर आजच माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांची त्या ठिकाणी पत्रकार परिषद झाली, त्यांनी देखील त्या ठिकाणी हिरवा कंदील जो आहे तो दाखवलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या चार ते पाच दिवसांमध्ये म्हणजेच किंबहुना आपण जर पाहिलं तर एक किंवा दोन डिसेंबरपर्यंत सरकार जे ते स्थापन होणार आहे. सरकार स्थापन झाल्यानंतर लगेचच त्या ठिकाणी तुमचे जे काही हप्त्याचे पैसे ते तुम्हाला वाटप होतील. आता बघा, या ठिकाणी हप्त्याचे पैसे एकवीसशे रुपये येतील, एकवीसशे रुपये येतील किंवा पंधराशे रुपये, हा देखील महत्त्वाचा प्रश्न महिलांना आहे. बघा, या ठिकाणी आता एकवीसशे रुपये तुम्हाला सांगितलं जाते बहुतेक ठिकाणी, परंतु तुम्हाला प्रत्यक्ष हा जो काही हप्ता आहे तो पंधराशे रुपयांचा येण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे. याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला पुराव्याच्या सहितच देत असतो. संपूर्ण माहिती आपण पुराव्याच्या सहितच पाहत असतो आणि पुरावा देखील मी तुम्हाला दाखवणार आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला वाटेल की कुठल्या तरी तोंडी त्या ठिकाणी सांगितलं जातं, तर तसं नाही, मी तुम्हाला पुरावा देखील दाखवणार आहे. त्यामध्ये पुराव्याच्या सहित आपण माहिती पाहणार आहोत. सरकार स्थापन झाल्यानंतर पहिल्या बैठकीमध्ये हा निर्णय होऊ शकतो एकवीसशे रुपये देण्याच्या संदर्भात, ठीक आहे, परंतु अजूनपर्यंत तो जो काही निर्णय तो झालेला नाही आहे. आणि पंधराशे रुपये देण्याच्या संदर्भात देखील जी काही माहिती आहे ती आपल्याला सूत्रांकडून मिळाली आहे, ते देखील मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. तर तुमचं त्या ठिकाणी खूप खूप आभार आणि महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचे त्या ठिकाणी खूप खूप आभार मानतो की तुम्ही आपला व्हिडिओ पाहतात, आपल्या चॅनलला तुमचा चांगला सपोर्ट आहे, त्यासाठी सर्व माता भगिनींचे त्या ठिकाणी आभार. बघा, तुमचा जो काही प्रश्न आहे तर डिसेंबरमध्येच या ठिकाणी सरकार जे स्थापन होणार आहे आणि डिसेंबरमध्ये सरकार स्थापन झाल्यावर तुम्हाला डिसेंबरमध्येच हप्ता त्या ठिकाणी वाटप होईल, ठीक आहे. तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल. पुढचा एक प्रश्न आपण ह्या ठिकाणी घेऊया आणि मग लगेचच आपले जो काही व्हिडिओ तो सुरुवात करूया. तर बघा, पुढचा प्रश्न या ठिकाणी आहे, स्मिताताई यादव यांनी विचारलेला प्रश्न आहे. स्मिताताईंचा देखील मी त्या ठिकाणी खूप खूप आभार मानतो. बघा शिंदे सर, तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी मागे विचारत होतो की मुख्यमंत्री कोण झालं पाहिजे म्हणून तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तर ते तुमचं वैयक्तिक मत आहे, मी माझं वैयक्तिक मत त्या ठिकाणी विचारत असतो तुम्हाला की तुम्हाला मुख्यमंत्री कोण झालं पाहिजे. तर बघा, सर्व महिलांचं त्या ठिकाणी म्हणजे स सर्वच महिलांपैकी काही महिलांचं त्या ठिकाणी म्हणणं होतं शिंदे सर जे ते झाले पाहिजे. तर बघा, शिंदे सर मुख्यमंत्री. प्रवीण दादा, मी तुमचे व्हिडिओ नेहमी बघते, खूप खूप आभारी आहे तुमचा. स्मिताताई खूप खूप आभारी आहे. माहिती सांगता त्याबद्दल धन्यवाद. बरेच लोक बोलतात की ladki bahin yojana बंद होणार आहे, देतो देतो बोलणार आणि देणारच नाही, खरे आहे असेल का तसे? तर मुख्यमंत्री शिंदे साहेबांवर विश्वास आहे. तर बघा, या ठिकाणी प्रश्न असा आहे स्मिताताईंचा, त्या ठिकाणी मी स्मिताताईंचा खूप खूप आभार मानतो. तुम्ही आपला व्हिडिओ त्या ठिकाणी पाहतात आणि मी जे काही तुम्हाला माहिती देत असतो ते तुम्हाला आवडते, त्यासाठी मी तुमचा खूप खूप आभारी आहे. आणि आपलं अशाच पद्धतीचं तुमचं जे काही प्रेम आहे ते आपल्या चॅनलवर त्या ठिकाणी असायला पाहिजे, तुमचा सपोर्ट आपल्या चॅनलला असला पाहिजे अशी मी त्या ठिकाणी अपेक्षा करतो आणि सर्वच माता भगिनींचा आभार मानतो. तर बघा, तुमचा जो काही प्रश्न आहे लाडकी बहीण योजना बंद होणार त्या संदर्भात, बघा लाडकी बहीण योजना बंद होणार नाही आहे. यामध्ये लक्षात घ्या का बंद होणार नाही, तर बघा महायुती सरकारनेच ही लाडकी बहीण योजना जी ती आणली होती. महायुती सरकारने जुलैमध्ये योजना सुरू केली होती. पुन्हा एकदा महायुती सरकारचंच या ठिकाणी सरकार जे ते स्थापन होणार आहे. आता ह्यामध्ये ज्या सरकारने योजना आणली ते सरकार सत्तेवर आलेलं आहे, त्यामुळे योजना बंद होणार नाही. उलट पंधराशे रुपयांचे एकवीसशे रुपये त्या ठिकाणी करण्याचं त्यांनी जाहीरनाम्यामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे एकवीसशे रुपये तुमचा हप्ता वाढणार आहे आणि योजना जी आहे ती बंद होणार नाही. त्यामुळे जर तुम्हाला असं कुठलं सांगितलं जात असेल तर त्यावर सध्या तरी विश्वास ठेवू नका. जर अशी काही माहिती आली तर तुम्हाला आपल्या चॅनलवर त्या ठिकाणी पाहायलाच मिळणार आहे. त्यामुळे सर्वांनी जे काही माहिती तुम्हाला अशा पद्धतीची येत असते त्यावर विश्वास ठेवायचा नाही. संपूर्ण खरी माहिती तुमच्यासाठी योग्य ती माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळते. त्यासाठी सर्व माता भगिनी व्हिडिओला लगेच लाईक करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा चॅनलला, कारण जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं तर तुमच्यापर्यंत खरी माहिती पोहोचणार आहे. संपूर्ण बघा, आत्तापर्यंत जी काही माहिती मी तुम्हाला देत आलो आहे सर्वच माहिती खरी असते आणि कुठलीही खोटी माहिती आपल्या चॅनलवर देणार नाही याची देखील मी तुम्हाला ग्वाही आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी देतोय. तर बघा, आता महत्त्वाची जी काही अपडेट आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. पंधराशे रुपयांच्या संदर्भात एकवीसशेच्या ऐवजी पंधराशे रुपये कसे येतील त्या संदर्भात बघा. तर बघा, पाहू शकता लाडकी बहीण योजना महिलांनो या महिन्यात मिळणार लाडकी बहीण योजनेचे सहाव्या हप्त्याचे पंधराशे रुपये. बघा, सहाव्या हप्त्याचे पंधराशे रुपये या ठिकाणी बघा एकवीसशे रुपयांच्या ऐवजी पंधराशे रुपये सांगितलेले आहे. का पंधराशे रुपये सांगितलेले ते देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर लगेच सुरुवात करूया. राज्यात भाजप प्रणित महायुतीले महायुतीला बहुमत मिळालं आहे, त्यामुळे लवकरच महायुती सरकारच्या नव्या मंत्रिमंडळाची घोषणा केली जाणार आहे. परंतु या निवडणुकीत किंगमेकर ठरलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत अनेकांना उत्सुकता लागलेली आहे, कारण लाभार्थी महिलांना या योजनेचे चौथ्या आणि पाचव्या हप्त्याचे पैसे ऑक्टोबर महिन्यातच दिले होते. बघा, चौथा आणि पाचवा हप्ता म्हणजेच ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे तीन हजार रुपये तुम्हाला या ठिकाणी अगोदरच मिळालेले होते. पण आता महिलांना सहाव्या हप्त्याच्या रकमेची प्रतीक्षा लागली. अशातच या योजनेच्या सहाव्या हप्त्याचे पंधराशे रुपये डिसेंबर महिन्यात मिळणार असल्याची सूत्रांची माहिती. बघा, सूत्रांची माहिती या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, पंधराशे रुपये मिळणार असल्याचं. बघा, जाहीरनाम्यात एकवीसशे रुपये सांगितलेलं होतं, परंतु तो निर्णय अजून झालेला नाही आहे. त्या ठिकाणी कॅबिनेटच्या बैठकीमध्ये हा निर्णय होऊ शकतो किंवा मग जर समजा पुढचा जो काय अर्थसंकल्प आहे त्यामध्ये अशा पद्धतीची तरतूद केली जाऊ शकते. कारण जर आपण पाहिले तर आतापर्यंत जो काही अंतरिम अर्थसंकल्प सादर करण्यात आला होता त्यामध्ये जी काही तरतूद होती ती पंधराशे रुपयांच्या प्रमाणे होती. पंधराशे रुपये म्हणजे दीड हजार रुपयांच्या प्रमाणे तरतूद करण्यात आली होती. आता यामध्ये एकवीसशे रुपये जे ते वाढणार आहेत, त्यामुळे पुढच्या अर्थसंकल्पामध्ये एकवीसशे रुपयाच्या पद्धतीने त्या ठिकाणी तरतूद जी ती केली जाणार आहे. त्यामुळे सध्या तरी तुम्हाला पंधराशे रुपये मिळणार असल्याची आपल्याला माहिती या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर सर्व माता भगिनींना हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.